मम्माला सांग म्हणून कसं झालं?
अग
अगं पगलू. अंकित, नानू स्वतःच्या हाताने पिते, माहिती आहे का तुला?
हो, खरंच.
मग काय? हो. कुठे चालली नानू? हा, अरे बापरे, हिला खरंच माहिती अंकित.
मटन सूप रेडी झाला आहे हे अनायासाठी आणि अनायाला असं सूप प्यायला पण खूप आवडतं. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉग मध्ये खूप खूप स्वागत करते. आणि मागच्या मागच्या ब्लॉग मध्ये नानूचं नानूचं बोलणं जे आहे तुम्हाला खूप आवडतं ना? हा बेटा, मी बोलू दोन मिनिटं प्लीज? तू पडदा खोलतो पर्यंत पटकन.
मी बोलू ते म्हणते.
तू पडदा खोलते का? खोल ना प्लीज.
बरं तू बोलून घे, काय बोल, नानूला बोलू दे, बोल.
तू बोल बरं. हाय म्हण.
हाय गुड मॉर्निंग म्हणून घे पटकन.
Hi hi good morning. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा हा ब्लॉग सकाळी सुरू करते आहे. आत्ता जस्ट आम्ही उठलेलो आहे आणि एक शूट आहे ॲक्च्युली, पण चहा वगैरे घेऊन रेडी झालो तर तो शूट पण सोबत मी करते आहे, कारण तो मॉर्निंग रुटीनचा शूट होता आणि सोबत सोबतच मी आजचा ब्लॉगसुद्धा शूट करणार आहे. तर आज दिवसभरात काय होतं, आज रोशनसाठी स्पेशल मी मटन बनवणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनायाला मटन सूप खूप आवडतं, तर ते मटन सूप कसं बनवते तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. हां नानू, ब्रश कर, खाऊ नाही, पटापट ब्रश.
हा ना, असं असं.
अगं
अगं पगलू.
तसं नाही बेटा, ब्रश नाही कर, पटापट करा.
हा, तू तू असं कर, मी सांगतो तुला. हा हं, कर. ए
बरं नानू, थू थू कशी करते का ब्रश केल्यावर?
ठीक. हा, ओके डन.
ही नानू, बाबा पिऊन टाकेल दुधू पटकन. ही नानू, फिनिश फास्ट.
तू मम्माला thank you म्हटलं दूध आणून दिलं तर. हा? असं नाही, व्यवस्थित म्हणायचं. बा काय बाजू बाजू बाजू. हे काय ग नानू? कुणाचा गेम आहे? माझा. घे पटकन घे. हा, वाव, व्हेरी टेस्टी. एक घोट अजून. सो अंकित, नानू स्वतःच्या हाताने पिते, माहिती आहे का तुला?
हो खरंच.
मग काय? हो.
ये
तू फिनिश झालं?
चलो पम
फिनिश झालं?
चला एक घुट प्या, मग परत रंगण करा.
नानू तुझं काय म्हणते का? मी आली गेली काय म्हणते तू?
बम बम बम. <laughs> ये ये पटकन एक घुट घे आणि मग जा.
नानू तू कुठे चालली?
नाही मॅडम,
स्विमिंग.
कुठे चालली नानू? Very good. कुणासोबत?
<laughs>
<laughs> नेहा येणार आहे तुला स्विमिंगला? बरं बोलो मग तिला, आवाज दे. नेहा येणार आहे की राजेश ग? कुणाला आवाज देणार मग तू? Trisha. Let's go swimming.
Nanu कुठे चालली तू? आणि हे आता मला जबरदस्ती बाहेर यावं लागलंय. अजिबात बाहेर यायचं नव्हतं. रोशनला बाहेर येऊन नॉनव्हेज घ्यायला यायचं होतं खरं तर, पण ही एवढी रडायला लागली आणि एकटी तर गाडीत बसत नाही, त्याच्यामुळे मला यावं लागलं. घरातली शूट पण अर्धाच राहिला. हा काय? हा? काय तुला तुला काय करता येते?
बोलायचंय.
बोलायचंय? बोल ना मग. हाय. शूट पण अर्धाच राहिला. हा
व्हिडिओ बनव. अरे वा वा, परत परत एकदा.
<laughs> एकदा एकदा प्लीज.
कसं नानू? अरे बाबा.
पण तू मम्मा नाही म्हणला. Mamma mamma please open the door असं म्हणते ना तू?
आणि गुगुच्या मामूच्या कसं का नानू? हा, म्हणून दाखव मला गुगुच्या मामूच्या. ए पगलू, गुगुच्या मामूच्या.
गुगुच्छा मामुच्छा म्हण. आमच्या बाईचा डाव नाही झाला.
<laughs>
नानू हे नवीन शिकली आता, हो ना? पूर्ण मन पण गुगुच्छा पासून. Very good. <laughs> आणि अजून काय येते का नानूला?
नानू गुड मॉर्निंग शिकली नवीन नवीन.
गुड मॉर्निंग.
नानू good
नानू आपडी तुपडी येत आहे ना रे? हा धम्मक लाडू म्हटलं.
good morning, good morning बेटा.
थांब, नाही नाही आपडी तुपडी म्हणून दाखव नानू.
बघा आपली
आपडी तुपडी. हा धम्मक लाडू होतं ते, धम्मक लाडू. आणि चाव म्याव कसं करते नानू? चाव म्याव हा कर.
सगळं मिक्स. हा नानू, चाऊ म्याऊ आणि चिव ये चिव पाणी पी हे सगळं वेगळं वेगळं आहे बेटा.
हो ते.
आणि चिमणी आहे आणि ते कसं म्हणते तू?
बरं नानू, ते सॉरी, बम बम बोले, बम बम बोले कसं?
चिमणी ये, चिमणी ये, चिमणी कावला कसं म्हणते तू? आणि
नानू, मम्मा,
हा बम बम बोले का नानूला? कसं म्हणते बम बम बोले? तुला काय होते? तुला काय होते?
तुला झोप कशी येते ग नानू?
बोल रे
बरं, नानूचं फेवरेट सॉन्ग कुठलं आहे ग? नानूचं फेवरेट सॉन्ग कोणतं आहे? हा,
बम बम बोले.
बम बम बोले की शेकी?
नानूला कोणता कलर आवडतो ग? कलर कोणता आवडतो? दीन. नानूला दीन कलर. आणि अजून कोणता आवडतो? ऑरेंज. नानू कशी आहे ग? क्युटी. कशी करते क्युटी क्युटी? अरे बापरे.
आणि नानू लहानपणी केवढंसं होतं ग आणि आता किती मोठी झाली बाबा?
नानू लहानपणी केवढी होती ग आणि आता मोती केवढी मोठी झाली? हो का ग? आता बाहेर आलोच होतो आणि ब्रेकफास्टची वेळ झाली होती, तर म्हटलं चला आता ब्रेकफास्ट करूनच घरी जाऊ. तर रोशन इकडे पोहे घेतले आहे, मी माझ्यासाठी इडली आणि वडा घेतला होता. पण खरं सांगायचं तर रोशनचे पोहेच खरंच खूप टेस्टी होते आणि मला पोटभर खायचं होतं, कारण घरी जाऊन रोशनसाठी नॉनव्हेज मी बनवणार होते आणि त्यातलं मला काहीच नको असतं. सो एनिवे ठीक आहे, मी पोहे पण खाल्ले आणि हे पण खाल्लं आणि हे नाश्ता वगैरे करून आम्ही मग घरी आलो. घरी आल्यानंतर सगळ्यात पहिले रोशनने मला नॉनव्हेज क्लीन करून दिलं आणि मी इथे सूप बनवायला सुरुवात केली. सगळ्यात आधी इथे मी कांदा मस्त बारीक चिरून टाकलेला आहे. एक कांदा मी घेतला होता, थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेतली आणि त्यामध्ये भरपूर असं पाणी टाकलं, दोन ग्लास, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मीठ टाकलं आणि सोबतच एक ते दीड चमचा जिरं टाकलेलं आहे. आणि आता पाणी भरपूर टाकून मस्त हे उकळू दिलं. आता मटनमधला जे काही कस आहे ते आपल्या पूर्ण सूपमध्ये येतं आणि हे खूप हेल्दी असं सूप रेडी होतं आणि मटनही छान उकळून जातं आणि याला बराच वेळ लागतो. तोपर्यंत माझ्या भाजीची बाकीची तयारी करून घेतली, म्हणजे मसाल्याची वगैरे. आता कांदा वगैरे भाजून घ्यायचा होता तो म्हणजे मसाल्यासाठी. तर कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, त्यामध्ये असा लंबा लंबा चिरलेला कांदा टाकला. दोन मीडियम साईजचे कांदे मी घेतलेले आहेत. त्यानंतर मसाल्यामध्ये लागणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुक्खं खोबरं, ते मी बारीक बारीक कापून घेतलेलं आहे. सहा सात काजू घेतले, त्याने खूप छान अशी ग्रेव्ही बनते. त्या चार पाच तेजपत्ता घेतलेला आहे, थोडंसं जिरं टाकलं, एक कलमी, थोडेसे मिरे, लौंग, इलायची ह्या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्या. खडे मसाले फार असे मी वापरले नाही आहे, कारण घरातला मसाला मी यूज करत असते. आणि इथे हे सगळं छान असं मिक्स करून घेतलं. थोडंसं गोल्डन ब्राऊन होईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे.
त्यानंतर हा भाजलेला मसाला थंड झाला की एका मिक्सरच्या जारमध्ये थोडीशी कोथिंबीर घेतली, अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, दोन हिरव्या मिरच्या आहे, अद्रक घेतला आहे, भरपूर असा लसण घेतलेला आहे आणि हा भाजलेला मसालासुद्धा यामध्येच ॲड केला. थोडंसं पाणी टाकून याची छान पेस्ट करून घेतली. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं आणि हा मसाला तेल गरम झाल्यावर त्यामध्ये टाकायचा, छान असा मिक्स करून घ्यायचा. मस्त तेलामध्ये हा मसाला दोन ते तीन मिनटं भाजून घ्यायचा आहे मीडियम फ्लेमवर. दोन ते तीन मिनटं मसाला भाजून झाला की बघा थोडासा रंग चेंज झाला आहे, तेलही छान सुटलेलं आहे. थोडंसं पाणी ॲड केलं म्हणजे आता मी सुके मसाले टाकणार आहे, ते जळणार नाही. तर इथे दोन ते तीन चम्मच छोट्या चम्मचने हळद टाकलेली आहे, धने पावडर आहे, एकसारखं प्रमाण सगळ्यांचं घेतलेलं आहे. त्यानंतर हा जो काळा मसाला दिसतो आहे तो सावजी मसाला आहे, तो माझ्या आईने घरी बनवून मला दिलेला आहे. आणि जे तुम्ही धने पावडर, जिरे पावडर हे काही बघताय ते सगळं आमच्या घरचंच आहे, म्हणजे मी स्वतः बनवते. हे रेड चिली पावडरसुद्धा घरचं आहे, फक्त हे कलरचं पावडर थोडंसं मी बाहेरचं टाकते. आणि त्यानंतर हा मटन मसालासुद्धा थोडासा बाहेरचा टाकलेला आहे. सगळे मसाले छान असे मिक्स करून घेतले आणि त्यानंतर हे मसाले जळू नये म्हणून मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी टाकलं म्हणजे राहिलेला सगळा मसाला निघून जातो आणि तो पण यामध्ये ॲड करून घेतला. आता कुकरला शिट्टी व्हायची होती म्हणजे मटण थोडंसं शिजायचं होतं, तेवढ्या वेळा त्या दोघांचा खेळ चालला होता, तो मी पाहत बसले. नानू काय करताय ग?
ये हे घे. नानू, हा कोणता कलर आहे का? हा मम्माला सांग कोणता कलर आहे हा?
कोणता कलर आहे?
कोणता कलर आहे हा? जोरात सांग, कोणता कलर आहे का हा? हा कलर कोणता आहे? हा, आणि हा कोणता कलर आहे? कोणता आहे?
ब्लू.
ब्लू. आणि हा कोणता आहे? ये. आणि हा का नानू? हा अरे बापरे, हिला खरंच माहिती आहे अंकित. वा. आणि हा का नानू?
काल शिकली ती.
हा हा हो, हा कोणता कलर आहे? हा हा बघ, हा कोणता आहे? हा कोणता कलर आहे? ग्रीन. हा कोणता आहे? रेड. रेड. हा हा येल्लो. एक्झॅक्टली, मला वाटलं तुला येतच नाही येल्लो.
तो इकडेच मटनला थोडीशी एक सिट्टी दिली कारण ते लवकर शिजत नाही. मी आधी असा शिजवायचा प्रयत्न केला होता पण ते लवकर नाही शिजलं, माझा मसाला रेडी होऊन गेला म्हणून मग एक शिट्टी दिली. आता कुकर थंड झालेला आहे आणि इकडे बघा मस्त चिकन मटन सूप, चिकनच तोंडात येत आहे माझ्या आज. मटन सूप रेडी झाला आहे हे अनायासाठी. आणि अनायाला असं सूप प्यायला पण खूप आवडतं, प्लस तिला मी याच्यामध्ये पोळी अशी छान म्हणजे कालाप केल्यासारखं करून देते आणि ती मज्जेत खाते आणि खूप जास्त हेल्दी आहे. सो हे बघा आता हे याच्यातलं सूप बाजूला काढते आणि हे मटनचे पीसेस जे आहे ते आपल्या भाजीमध्ये मी टाकून देते. मसाला माझा ऑलरेडी तयार झालेला होता, गॅस बंद करून ठेवली होती तरी सुद्धा किती बघ मस्त तेल सुटलाय.
आता मला एक कमेंट पण आली होती की ताई तू खात नाही का ग नॉनव्हेज? तर नाही, मी अंडा पण खात नाही, पण मी रोशनसाठी नॉनव्हेज बनवून देते. पण आजकाल ना त्याला पण एकट्याला खायची इच्छा होत नाही. आता असं म्हणू शकता की अनायाच्याच बहाण्याने की अनाया सूप पिते, त्यांनी आज मोठं मन करून आणलेलं आहे. नाहीतर आजकाल आमच्या घरात खूप कमी वेळा बनतं, आधी तरी भरपूरदा बनायचं, पण आजकाल खूपच कमी झालेलं आहे. सो जेव्हा मी नॉनव्हेज बनवते तेव्हा मला तीन गोष्टी बनवाव्या लागतात. ते म्हणजे पहिलं सूप, दुसरं आता हे फ्राय, तर रोशन फ्राय पण खातो, त्याला आवडतं असं. आणि मीठ टाकायचं राहिलेलं आहे याच्यामध्ये, कारण मी तिकडे मीठ टाकलं होतं ना, म्हटलं थोडासा अंदाज घेऊनच मग टाकू. आणि त्याच्यानंतर मग ती रस्सेवाली आपली तर्रीदार भाजी. तर हे बघा एकदम भारी दिसतंय सध्या तरी, पण झालं कसं आहे हे तुम्हाला रोशनच सांगू शकेल. एकदम ऑसम झाली.
कसं की दिलं म्हणते भाजी.
आता रोशन टेस्टिंग करून सांगणार आहे कसं झालं.
हो, हम्म, सुपर डुपर.
खरंच का? <laughs> कसं झालं?
आज मन लाव आज मन लावून बनवलं अंकिता. हो ना नानू? कसं झालं नानू? Super duper. हा बघ कसं झालं, कसं झालं ग नानू? ग नानू कसं झालं ग? Super duper.
गलम
मम्माला सांग नानू कसं झालं?
टेस्टी.
बापरे अंकित,
नानू तू फ्रीज जवळ काय सांडवून ठेवलाय बेटा? काय सांडवून ठेवलाय तू?
काय ग
आटा. हा,
नानू कसं झालं ग?
तुला खाऊन बघायचं आहे का? खाऊन बघ. हा खाऊन बघ.
वाव. हा तू हा मी मी हे हे हम्म.
तू तू
तू नाही खाऊ शकत बाबा, खूप तिखट आहे ते. हम्म, मी खातो. ओके.
रोशनसाठी मटन फ्राय काढून दिलं आणि तेवढ्या वेळात मी बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं. अशा कुठल्याही रशाच्या भाज्या असल्या ना त्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकायचं, म्हणजे तर्री एकदम छान येते. आणि म्हणूनच इकडे मस्त गरम पाणी यामध्ये मी टाकून दिलं. आणि तुम्ही बघू शकता भाजी बघूनच इतकी टेम्पटिंग दिसत आहे. मी खात नाही पण मला असं बघून असं खायची इच्छा खरंच होत होती, तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये थोडासा मस्त सांबार टाकला, म्हणजे कोथिंबीर टाकली, तुमच्या भाषेमध्ये आमच्याकडे त्याला सांबार म्हणतात. आणि ती उकडायला बाजूला ठेवली. आणि इथे अनायासाठी ना मी सूपमध्ये पोळी छान अशी बारीक करून टाकली होती आणि तिचं जेवण छान रेडी झालेलं आहे. रोशनला म्हटलं तिला जेवण भरवून दे, तेवढ्या वेळात मी इकडे माझ्या पोळ्या सगळ्या बनवून रेडी केल्या. आणि पोळ्या होईपर्यंत बाजूला ही भाजी छान मीडियम फ्लेमवर मी उकळू दिली. आणि बघा आता मस्त तर्रीदार मटण करी रेडी झालेली आहे. तुम्हाला ही भाजी बघून काय वाटतंय किंवा तुम्ही ही रेसिपी कधी ट्राय करताय मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा.
आणि मग सगळं आवरून आम्ही दोघंही जेवायला बसणार होतो. अनायाला आतापर्यंत मी मस्त झोपवून दिलेला आहे आणि आता शांततेत जेवण करायचं म्हणून रोशनला इथे ताट वाढून दिलं आणि माझ्यासाठी सुद्धा इथे मी तूप साखर पोळी असं जेवायला घेतलेलं आहे. तो आता वाजले दोन आणि फायनली मी फ्री झाली आहे. मस्त जेवण केलं दोघांनी. मस्त माझं जेवण तर नव्हतं ॲक्च्युली, यांचं होतं. यांना यांच्यापेक्षाही रोशनचं आणि अनायाची पण मज्जा होते. तिला सूप खूप आवडते आणि तिने खूप आवडीने मस्त ते पोळीसोबत खाल्लंसुद्धा. आणि तिचं जेवण करून तिला झोपवून दिलं. आता त्याच्यानंतर आम्ही जेवायला बसलो तर रोशनसाठी तर होतं, पण माझ्यासाठी काय, तर मग मला बनवायचं एकटीसाठी खूप कंटाळा येतो आणि रोशनला भात तसा फार आवडत नाही, तर त्याच्यामुळे त्याला पोळीसोबतच आवडतं म्हणून भात काही लावला नव्हता. सो फक्त पोळी आणि भाजी केली आणि सूप वगैरे केलं, त्याने फ्राय वगैरे त्याला पाहिजे तसं सगळं एन्जॉय केलं. आणि त्यानंतर मग आत्ता आम्ही दोघांनी जेवण केलं. तर मग मी तूप गूळ पोळी किंवा तूप साखर पोळी असं मला आवडतं कधीतरी खायला, सो तेच मी माझं जेवण करून घेतलं. आणि आत्ता अनायाला झोपवून दिलं पहिले आणि मग आम्ही जेवायला बसलो. म्हणजे आमचं सा शांततेत जेवण होतं, नाहीतर ती काय आम्हाला असं एकदम आरामात बसून जेवू देत नाही. आणि आज थोडंसं स्पेशल जेवण होतं रोशनसाठी, म्हटलं हिला झोपवते आधी आणि मग आपण जेवू, म्हणजे निवांत जेवता येईल. सो सगळं आता आवरलेलं आहे. मध्यंतरी मी आंघोळ वगैरे पण करून घेतली, छान अशी फ्रेश झाली. आणि आता व्लॉग एंड करते म्हटलं त्याआधी तुमचे काही प्रश्न होते, म्हणजे कॉमेंट्स भरपूर असतात, तर मग आता प्रत्येक कॉमेंटचा रिप्लाय तर मी द्यायचा प्रयत्न करते, पण काही खूप डिटेलमध्ये कॉमेंट्स असतात आणि त्या कॉमेंट्सला रिप्लाय देणं पॉसिबल होत नाही, तर मग त्या गोष्टी मी व्लॉगमध्ये तुमच्याशी बोलत असते. सो एक प्रश्न असा होता की तुमचं वय किती आहे, हे इझी आहे सांगणं आन्सर, पण मला असं झालं की तुम्ही गेस करायला पाहिजे. ज्यांना मी विचारलं होतं की गेस करा वय, त्यांनी मला सांगितलं सुद्धा होतं की पंचवीस वर्ष आहे, पण मी एवढी पण लहान नाही आहे आणि एवढ्या लहान वयात मला बाळपण <laughs> झालं नाही आहे. आता हे स्वतःला मी कॉम्प्लिमेंट म्हणून घेते की तुम्हाला मी एवढी छोटी वाटते, पण एवढी पण मी लहान नाही आहे. तर माझं लग्नच पंचवीसव्या वर्षी झालं, म्हणजे पंचवीस कंप्लीट झाल्यावर माझं लग्न झालं आणि त्यानंतर दोन तीन वर्षात आम्हाला बाळ झालं, तर तेव्हा मी बहुतेक ट्वेंटी एटची होती जेव्हा अनाया मला झाले. आणि त्यानंतर आत्ता मी ट्वेंटी नाईन इयर्सची आहे आणि मला थर्टी रनिंग आहे. सो हे माझं वय, त्या क्वेश्चनचं आन्सर. आणि त्यानंतर आता परत एक प्रश्न होता की शेवग्याच्या फ्रायची रेसिपी शेअर करा. तर आजच माझ्या डोक्यात होतं, शेवगा घरी होता पण की फ्राय शेअर करते, पण आता खूप झालं असतं रेसिपी रेसिपी. तर आज मटनचा प्लॅन होता म्हणून मग मी म्हटलं ठीक आहे आपण परत कधीतरी शेअर करू. तर शेवगा फ्राय रेसिपी तुमच्याशी लवकरच मी शेअर करते एखाद्या ब्लॉगमध्ये. आणि I hope तुम्हाला या ब्लॉगमध्ये अनायाचं बोलणं आवडलं असेल. मी फक्त एकच ब्लॉग अनायाशिवाय घेतला होता, म्हणजे त्यात अनाया काही जास्त दिसली नव्हती, कारण ती भरपूर वेळ झोपली होती त्या दिवशी आणि माझी मैत्रीण आली होती, तर मी पण गप्पा वगैरे मारण्यामध्ये बिझी होती. तर अनायाला फार कमी घेण्यात आलं व्लॉगमध्ये आणि इतक्या कॉमेंट्स होत्या की आम्हाला अनायाचं बघायला आवडतं, आम्हाला इरिटेट होत नाही, की इतकं बोलते ती प्रत्येक गोष्ट कॅप्चर करून घेऊ शकत नाही. नाहीतर मग आता मी आंघोळीवरनं आली तर मला लगेच तुझी आंघोळ झाली आणि मी हात धुते ना, तू नल नको शुलू कलू, मी कलते ना, असं तिच्या भाषेमध्ये इतकं छान बोलते ना ती. फक्त मला एवढं प्रत्येक गोष्ट कॅप्चर करता येत नाही, पण ती सगळं बोलते आणि खूप छान बोलते आणि आम्हाला खूप कौतुक वाटतं. म्हणजे तुम्हाला तर वाटतंच वाटतं, आम्हालाही वाटतं की अरे किती छान, म्हणजे ही एक फेज जी आहे ना ती आम्ही एन्जॉय करतो आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला बरेचदा विचारला गेलेला प्रश्न की अनाया कधी बोलली, कधी बोलायला लागली, माझं बाळ अजून बोलत नाही. तर मला असं वाटते कुणीच कुठल्या गोष्टीबद्दल ना अशी फार चिंता करायला नको जोपर्यंत डॉक्टर म्हणत नाही की हो तुम्ही याची काळजी घ्यायला पाहिजे. कारण की कसं आहे ना, प्रत्येक बाळ वेगळं असतं आणि प्रत्येक बाळ आपल्या आपल्या सोयीनुसार प्रत्येक गोष्ट करतो. कधी कोणी लवकर करतं, कोणी उशिरा करतं, पण त्यामध्ये काही वावगं नाही. आता कोणी कधी ना मराठी मीडियममध्ये शिकलं असेल, कोणी इंग्लिश मीडियममध्ये शिकलं असेल, म्हणजे मी टेन्थपर्यंतची गोष्ट करते. आणि त्यानंतर मग सगळ्यांनी इंजिनिअरिंगला ॲडमिशन घेतली. मराठी मीडियमवाल्याला थोडंसं जड गेलं असेल, पण इंग्लिश मीडियमवाल्यापेक्षा म्हणजे कुठेच मागे नाही राहिले मला असं वाटते. सगळ्यांनी इंजिनिअरिंग पास केली, सगळेच त्या त्या पदावर गेले, सगळेच नोकरीवर लागले. सो तुमचा बेस मागे पुढे झाला तर चालतो, पण बेस होतो, आज ना उद्या होतो. हेच मला फक्त सांगायचं आहे हे एक्झाम्पल. तर अनाया चौदा महिन्यातनं बऱ्यापैकी बोलायला लागली होती, वर्ड्स वर्ड्स बोलत होती. मग अठरा महिन्यापर्यंत ती सेंटेन्सेस बोलायला लागली आणि आता ती वीस महिन्याची आहे तर ती सगळंच बोलते. तर अशी ही फेज होती. पण ठीक आहे, मला वाटतं कोणाचं बाळ मागे पुढे असं बोलतं. कोणी कोणी तीन तीन वर्षापर्यंत अजिबात बोलत नाही. त्रिशा तुम्ही बघितलं असेल, माझ्या मैत्रिणीची मुलगी नेहा, नेहाची मुलगी, तर ती ना तीन वर्षापर्यंत बोलायची नाही आणि आता ती इतकी जास्ती बोलते, म्हणजे गरजेपेक्षा जास्ती बोलते. So that's fine I think. तुम्ही असं टेन्शन घ्यायला नको पाहिजे की माझं बाळ बोलत नाही, बोलेल. फक्त तुम्ही काळजी याची घ्यायची की डॉक्टर काय म्हणताय, डॉक्टर म्हणताय का या गोष्टीची काळजी घ्या, तेव्हाच काळजी घ्या. वेटबद्दल पण मला असेच भरपूर क्वेश्चन असतात, तर त्याचं पण मी म्हणते तुम्ही डॉक्टर म्हणेपर्यंत टेन्शन घ्यायला नको पाहिजे. आणि हो, तुम्हाला आजच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तो जो काळा मसाला आहे ना तो मी माझ्या घरून आणला आहे, म्हणजे आईने बनवून दिलेला आहे. मी आधी बनवायची, अनाया व्हायच्या आधी मी घरीच बनवायची स्वतः स्वतःचा मसाला, कारण मला आवड आहे या गोष्टींची. पण अनाया झाल्यापासून थोडासा तेवढा पसारा करायला जमत नाही, तर आईचं असते तू त्याच्यात पडू पण नको, मी तुला बनवून देते, आणि म्हणून मग मी तो घरूनच घेऊन येते. तर तो आमचा सावजी स्पेशल मसाला आहे. जर तुम्हाला त्याची रेसिपी बघायचीच असेल तर मग मी नागपूरवरनंच सगळे मसाले, सुके मसाले जे आहे ना ते मी नागपूरवरनंच आणते, कारण मला इथे जे मिळणाऱ्या मसाल्यांची टेस्ट काही न आवडत नाही आणि रोशनला पण. तर नागपूर किंवा अमरावती आमच्या तिकडचेच मसाले आम्हाला आवडतात. तर सुके मसाले पण तिकडूनच घेऊन येईल आणि त्याची रेसिपी तुमच्याशी मग इथे बनवून दाखवेल मी, जर तुम्हाला बघायची असेल तर मी मला कॉमेंटमध्ये सांगा तसं. तो आहे आमचा सावजी मसाला, जो नागपूरमध्ये सावजी तुम्ही बऱ्यापैकी ऐकलं असेल. तर आज मस्त रोशन स्पेशल भाजी झाली आणि आत्ता दोन वाजले आहेत, तर आजचा व्लॉग इथे सेंड करते, कारण बऱ्यापैकी सकाळचं रुटीन जे होतं ते तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि यापुढे जर मी परत शूट केलं संध्याकाळपर्यंत तर व्लॉग खूप मोठा होऊन जातो आणि तेवढा लेंदी व्लॉग कोणाला बघायला आवडणार नाही मला असं वाटतं.
सो मी पण माझी माझी कामं करते, म्हणजे एडिटिंगची कामं करते. अनाया झोपली आहे तेवढ्या वेळात. आणि आजचा व्लॉग इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि असंच तुमचं प्रेम राहू द्या आमच्यावर. तुमच्या खूप खूप छान अशा कॉमेंट्स बघून ना खूप मस्त वाटतं, एकदम असं मन फ्रेश होतं, केलेल्या कामाचं परतफेड झालं असं वाटतं, खरं सांगते तुम्हाला. सो तुमचं असंच प्रेम राहू द्या, अशाच तुम्ही छान छान कॉमेंट्स करत राहा. आणि मी पण माझा नेहमीच माझ्याकडनं भरपूर असं छान छान व्लॉग्स घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि तुम्हाला कशावर व्लॉग्स बघायला आवडतात हे सुद्धा मला कॉमेंटमध्ये नक्की सांगत जा. चला तर मग भेटूया पुढच्या एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय.